कराड शहर व परिसरातील अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद व्हावेत या मागणीसाठी कराड तहसील कचेरीसमोर धरणे आंदोलन सुरू असून या आंदोलनाला 20 दिवस झाले तरी पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने कुठलीही ठोस कारवाई होत नसल्याने आता नागरिक व आंदोलनकर्त्यांनी थेट कराडचे DYSP Amol Thakur व उत्पादन शुल्क विभागाचे वरिष्ठ अधिकारी ढोणे यांच्या तत्काळ बदलीची मागणी करू लागले आहेत. सामाजिक कार्यकर्ते व पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असल्याने सामाजिक कार्यकर्ते यांनी लोकशाही मार्गाने न्याय मागण्यासाठी धरणे आंदोलन सुरू केले असता त्या आंदोलनकर्त्याचा मंडपही जाळण्यात आला. पोलिसात तक्रार दाखल करूनही गेले 7-8 दिवस झाले तरी पोलीस प्रशासनाला संशयिताचा शोध लागत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र संशयिताचा शोध सुरू असून लवकरच संशयित ताब्यात घेतला जाईल. अवैध धंदेवाले यांच्यावर कारवाई सुरू करण्यात आली आहे. धंदे बंद आहेत असली उडवाउडवीची थातुरमातुर कारवाई दाखवून पोलीस प्रशासन आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करीत आहे. तसेच आंदोलनकर्ते यांच्याबद्दल सध्या शहर व परिसरात एक वेगळेच वातावरण निर्माण करून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत असल्याने नक्की पोलीस कुणाच्या सांगण्यावरून हुजरेगिरी करत आहे असा सवाल उपस्थित केला जात आहे. सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनीही या आंदोलनाबाबत आंदोलनकर्त्याशी चर्चा करून आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली होती. मात्र आंदोलनकर्ते आपल्या निर्णयावर ठाम असल्याने SP साहेबांनी 6 दिवसाची मुदत मागितली व तपास करण्यासाठी दुसरा अधिकारी नेमण्यात आले असल्याची माहिती दिली. मात्र 6चे 7, 7चे 8, 9 दिवस झाले तरी तपासी अधिकारी कोण, काळा की गोरा, कोठे आहे, कसा दिसतो काहीच माहीत नाही. तपासी अधिकारी आंदोलनकर्त्याशी चर्चा करण्यासाठी एकदाही आंदोलनस्थळी न फिरकल्याने प्रशासनाचे नक्की काय चाललंय हे कळेनासे झाले आहे. तपासी अधिकारी तपास करण्यासाठी आलाय पण कोण आहे त्याचाच तपास त्याला शोधायची वेळ आंदोलनकर्त्यावर आली. त्यामुळे तपास कधी लागणार, संशयित सापडणार का, आंदोलनकर्त्याला न्याय मिळणार का, अशी चर्चा सध्या शहर व परिसरात होऊ लागली आहे. पोलीस प्रशासनाने अवैध व्यवसाय तात्पुरते जरी बंद केले असले तरी आंदोलन संपल्यानंतर लगेच पुन्हा हे धंदे जोमात सुरू होणार असे नागरिकांमधून बोलले जात आहे. याउलट पोलीस प्रशासनातीलच कर्मचारी हे अवैध धंदे पिढ्यानपिढ्या चालत आले असल्याने बंद होणार नसल्याचे बोलत असल्यामुळे पोलीस खातं किती बरबटलेलं आहे हे सिद्ध होते. शहरात लपून छपून अवैध धंदे सुरू आहेत. धंदे सुरू असल्याचे पुरावे हे वेळोवेळी झालेल्या कारवाईमधून सिद्ध होत आहे. कोणताही धंदे चालक पोलिसाच्या मर्जीशिवाय धंदा करू शकत नाही. यात काही पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाने तर काही पोलीस स्वतःच्या जबाबदारीवर हप्ते घेत असल्याचा आरोप होतोय. अवैध धंदे व्यावसायिकावर कारवाईचा बडगा उगारला जाण्याऐवजी अवैध धंद्यांना मुभा दिली जात असल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. अवैध धंदे बंद करण्याबाबत नागरिकांनी ओरड करून देखील पोलीस प्रशासनाच्या कानापर्यंत तो आवाज जात का नाही, हा मोठा संशयाचा विषय ठरला आहे. पोलीस प्रशासनाला जनतेचा आवाज जात नाही की स्वतःहून ते कान बंद करून घेतात, हा देखील संशोधनाचा विषय ठरत आहे. तालुक्यात सर्रासपणे अनेक गावाकडे बघितल्यावर लक्षात येते की किती जोमाने अवैध धंदे सुरू आहेत. तर मग शहरात याबाबत चर्चा न केलेली बरी. पण पोलीस प्रशासन व अवैध धंदेवाल्यांची दोस्ती केव्हा तुटणार, असा सवाल नागरिकांमधून विचारला जात आहे. कराड शहराला सुसंस्कृत, शांत, सुंदर व सुरक्षित शहर तसेच यशवंतराव चव्हाण साहेबांची कर्मभूमी म्हणून ओळखले जाते. परंतु अलीकडे वाढत असलेली गुन्हेगारी, घाणेरडे राजकारण पाहता ही ओळख पुसली जाते की काय, अशी भीती निर्माण होऊ लागली आहे. शहरात दिवसाढवळ्या खून तर हाणामाऱ्या नित्याच्याच झाल्या असून एकामागे एक चाकूने भोसकणे, खून करणे एवढी हिंमत लोकांना येते कुठून? कायद्याचा धाक कोणाला राहिला नाही का? मात्र त्यामुळे गुन्हेगारातील खाकीची दहशत कमी होऊन सर्वसामान्य नागरिकांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण होत असल्याचा विदारक चित्र आहे. गेले 20 दिवस सुरू असलेल्या धरणे आंदोलनास विविध सामाजिक संघटना पाठिंबा देत आहेत, तसेच प्रशासनाला पत्रव्यवहार करून आंदोलनही करीत आहेत. मात्र शहराचे वरिष्ठ पोलीस अधिकारी कायदा व सुव्यवस्थेचं कारण सांगून आंदोलन न करण्याचा सल्ला देत गुन्हे दाखल करण्याच्या नोटिसा पत्र देत असल्याने पोलिसांनी हिटलरशाही सुरू केली की काय, असा सवाल उपस्थित केला जात आहे. त्यामुळे कराड शहरात नक्की लोकशाही सुरू आहे की हुकुमशाही, याचं उत्तर जिल्ह्याचे SP साहेब आपणच द्यावे. जिल्ह्याचे पालकमंत्री पत्रकार परिषदेसाठी कराड शहरात आले असता त्यांना भेटायला जाणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी अडवले व पालकमंत्री महोदयांची पत्रकार परिषद संपल्यानंतर बाहेरच पोलिसांच्या गाड्यात भेटू दिले. पालकमंत्री महोदयांनीही या आंदोलनाबाबत माहिती घेऊन पोलीस प्रशासनास कारवाई करण्याचे व तपास करण्याच्या सूचना दिल्या.
आपल्या रस्ते विकास महामंडळात ना, MMRDC, MSRDC, आपले तिथले MD Gaikwad आहेत ना, त्यांना सांगितलंय ना. कराड शहर
त्या संदर्भात आंदोलन करत ताडी ताडी कराड शहरामध्ये पर्याय बिगर लायसन्स मागासवर्गीय समाजाचे
ताडी, हां, ताडीला लायसन आहे ना? बिगर लायसन. आता ते आमचं एक्साईज माझ्याकडे होतं तेव्हा एक्साईजवाले असायचे, आता कोण नाही.
आमच्या आंदोलन संदर्भात धंदा बसला होता.
का इतके दिवस झोपलो तसं?
21 तारखेला मंडप जाळला.
कुठं?
तहसीलदार कार्यालयासमोर. लक्ष लावण्याचा DYSP साहेबांनी सुद्धा
चौकशी लावा ना, CCTV मध्ये कोण दिसतंय का?
अजूनही
LCB आणि आपली टीम काम करते सर.
काल परवा
CCTV वगैरे शोधा, डंप डिट्र्या वगैरे काय मिळतोय का बघा.
परवा प्रांत साहेबांनी सुद्धा घेऊन सविस्तर सूचना
प्रांताधिकारी.
सर, मिटिंग काल परवा घेऊन चांगल्या पद्धतीने त्यांनी सजेशन दिले तुमच्या उपनिरीक्षकाला सुद्धा आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा. फक्त आता तुम्ही फक्त आता आहेत, आता हेच आहेत कराडचे म्हणून तुम्ही त्यांना जरा सूचना करा सर.
मी कोणाला सांगू सांगा. ओके. अमोल चांगला अधिकारी आहे, एकदम चांगला अधिकारी आहे.
आहे, पण काय होतं आहे, थोडंसं चाळीसाठी थोडं साहेब आमची विनंती आहे सर.
गाडीवाले पण धरा, नाही तर आमच्या एक्साईजवाल्यांना लावा कामाला.
Sir, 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 yes.
आहे का कोणी एक्साईज? त्यांना सांगतो.
नाही, कोणच नसते सर.
काल बोललो त्यांना.
साहेबांनी मिटिंग घेतली.
साहेबांनी घेतली, साहेबांनी
तो
हो हो.
घेतली.
काय आपला हाच आहे ना अजून?
दोन्ही.
हो.
नाही नाही, माझ्याकडचा आपला SPO.
दोन्हीमध्ये तो सावे गेले, सावे
आवळे साहेब.
आवळे.
आवळे, आवळे, हो हो, ते.
आवळे सर.
रवी.
हां, ते स्वतः आले होते. हां, रवींद्र ते.
त्याचं पहिलं नाव काय?
रवींद्र आवळे साहेब.
रवी आवळे.
आवळे, हो हो.
आलो एक मिनिट.
पालकमंत्री महोदयांनी सूचना देऊनही पोलीस प्रशासन कुठलीच कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे कराड तहसील कचेरीसमोर सुरू असलेले धरणे आंदोलन जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही, पोलीस प्रशासन ठोस कारवाई करत नाही, तोपर्यंत हे धरणे आंदोलन अजून तीव्र करणार असून विविध मार्गाने दररोज हे आंदोलन सुरू राहणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्याच्या वतीने देण्यात आला. सध्या अवैध धंदे चालतात ते वरिष्ठ कार्यालयापासूनच यांची साखळी असते. त्यांना देखील हप्ता चालू असल्याने कुणी किती ओरड केली तरी अवैध धंदे बंद होणार नाहीत. हे पिढ्यानपिढ्या चालत आले आहे असे पोलीसच बोलत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात असून पोलिसांच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित होत आहे. अवैध धंद्यावर बोलल्यास गुंड प्रवृत्तीचे अवैध धंदे चालक पोलिसांच्या मदतीने दमदाटी करतात असा देखील आरोप होत आहे. तरी कराड तालुक्यासह शहर परिसरात फोफावलेले अवैध धंदे यावर सातारा जिल्हा पोलीस प्रमुख काय भूमिका घेतात हे बघणे आता महत्त्वाचे ठरेल. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.